केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी लागू केली असून यामुळे कांदा निर्यात बंदीचा मोठा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसत आहे. निर्यात बंदी करण्यापूर्वी गावरान कांदा 3900 ते 4650 तर लाल कांदा 3700 ते 4400 रुपये प्रति क्विंटल दर मिळत होता. मात्र निर्यात बंदीमुळे कांद्याचे दर तब्बल 2000 ते 2500 रुपयांनी घसरल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी पूर्णपणे बेजार झाला होता. अवकाळी पाऊस, गारपीट तर अनेक भागात दुष्काळी परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. अवकाळी व गारपिटीमुळे अनेक ठिकाणी काढणीस आलेल्या कांद्याचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. कांदा हे शेतकऱ्यांसाठी या हंगामातील दोन पैसे मिळवून देणारे, त्याचबरोबर खर्चिक देखील पीक आहे. कांदा या पिकासाठी एकरी 50 ते 60 हजार रुपये खर्च येतो. त्यामुळे अशा कांद्याला केंद्र सरकारने हमीभाव देऊन शेतकऱ्यांना जगवण्याचं काम केलं पाहिजे. मात्र दुर्दैवानं तसं होत नाही. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून कांद्याला चांगला दर मिळत होता, परंतु शेतकऱ्यांच्या हातात दोन पैसे पडत असताना केंद्र सरकारने अचानक निर्यात बंदीचा निर्णय घेतला. हा निर्णय शेतकऱ्यांवर अन्याय करणार असून यामुळे अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडणार आहेत. एकतर आधीच बाजार समितीत कांद्याला समाधानकारक भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्यात. यातच केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी लागू केली आहे. 31 मार्च 2024 पर्यंत कांदा निर्यात बंदी लागू केली असून देशात कांद्याच्या दरांवर नियंत्रण राहावे या हेतूने केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली आहे. मात्र या निर्णयानंतर बाजार समितीत कांद्याचे दर जवळपास 2000 रुपयांनी घसरले. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. कांदा निर्यात बंदी मागे घेण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.